ओ सावकाश सावकाश. तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजले आहेत, तुम्ही बघू शकता तीन सेहेचाळीस झालेले आहेत, तीन सेहेचाळीस. तर मी चाललो आहे गावाला, चाललो आहे बाईकनी. तर ही माझी बाईकनी राईड होणार आहे आपली, इकडनं आहे दादर ते देवरुख राईड असणार आहे ही आपली. तर हॅलो मित्रांनो, मी आत्ताच दादरला पोचलो आहे. बस आता वाजले आहे सहा वाजले आहेत एक्झॅक्ट, तुम्ही बघू शकता सहा वाजले आहेत. तर आता हे आहे इकडे दादरचं, तुम्हाला इथून लाईटी दिसत असेल. हे दादरला ईस्टला आहे, मी हिंदू कॉलनीमध्ये. ओ सावकाश सावकाश. हां बस बस सत्तर करा, एक हजार सत्तर. तर हॅलो मित्रांनो, टँक भरलेला आहे पूर्ण एक हजार सत्तरचा. तर आता बघू आता किती जाते. आता तुम्हाला दिसत असेल पूर्ण फुल झालेला आहे टँक. या काड्या दिसत असेल तुम्हाला. आवाज येतोय की नाही काय माहीत नाही, बघू आता एकदा नंतर थांबून मी चेक करेल आवाज येतोय की नाही ते चेक करेल सर्व थांबवून वगैरे व्यवस्थित. पुढे थांबेल, आता इथे नाही थांबवणार. ते एक बरं आहे की आता पाऊस पण नाही आहे, कारण जेव्हा पण मी गावी जातो त्यावेळेला पाऊस असतोच म्हणजे असतो. काय माहिती पुढे भेटेल, भेटला तर पूर्ण वाट लागेल आपली पूर्ण. आणि हे बघा रॉयल एनफिल्ड, रॉयल एनफिल्डच वाटते.
कसं आहे ना की बाईकवरती आहे ना सामान असेल ना तर थोडंसं सावकाश जावं लागतं, कारण ते कधी पडेल काय सांगू शकत नाही. आता माझी जी बॅग आहे ती पूर्ण भरलेली आहे, ती कधी म्हणजे थोडी भीती वाटते की केव्हाही पडू शकते ती, त्यामुळं थोडंसं जरा सावकाश जावं लागतं त्या कारणामुळं. नाहीतर जर बॅग वगैरे पाठी लावलेली नसेल तर असं काय एवढं टेन्शन नसतं, मग आरामात बिंदास आपण गाडी फास्ट चालवू शकतो. आता वाजले साडेसहा. पेट्रोल पंपामध्ये ब-, पे-, पेट्रोल पंपावरती खूप वेळ गेला, पण बघू आता कसं काय होतंय, कसं किती वेळ लागतोय काय माहिती. आणि वातावरण एकदम थंड आहे इकडं. तरी आज बरं आहे की ट्रॅफिक नाही लवकर आल्यामुळे, नाहीतर जर लेट झालं ना की ट्रॅफिक खूप भेटतं. आणि तुम्हाला मी मागे बॅग कशी लावली ते मी दाखवलं नाही, ते बस मग नंतर कधी गाडी थांबवली की दाखवेल तुम्हाला कसं काय लावलंय ते मी सर्व बॅग वगैरे पाठी. बस फक्त बॅगेमुळे थोडं सावकाश चालावं लागतंय, बाईक चालवायला लागते सावकाश. माझा आवाज कसा येतोय तुम्हाला नक्की सांगा, कारण मी याच्यामध्ये वापरलाय वायरलेस माईक वापरलाय डी जे आयचा. कॅमेरा पण डी जे आयचाच आहे, माईक पण डी जे आयचाच आहे. वायरलेस माईक आहे ना त्यामुळे थोडी भीती वाटते की माईक कधी पडेल काय सांगू शकत नाही, पण अजून तरी व्यवस्थित आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे.
तर बॅग सरकत आलेली आहे. तर दादानी सांगितलं आपल्याला बॅग थोडी सरकत सरकत चालली म्हणून. तर जरा बघू काय चाललंय त्या बॅगेचं. हा, थोडीशी सरकत आली. हेच ॲक्च्युली टेन्शन असतं ह्या बॅगेचं, कारण आपण ही बॅग घेतो ना तर नंतर ना थोडी थोडी सरकत जाते, कधी पडेल ना ते समजणार पण नाही, असं असतं या बॅगेचं. होय, होय. तर जरा थोडं फिट करतोय याला व्यवस्थित. तुम्ही बघू शकता आपल्या बॅग बाईकवरती आपल्या मागे एवढं सामान आहे. ही बॅग आहे, ही बॅग आहे आणि ही आहे आपलं रेडकोट. तर एवढं सर्व सामान आहे आपल्या बॅ बाईकवरती. तर चालवायला पण त्यामुळं प्रॉब्लेम होतो असं जास्त सामान असेल तर. बसणार कुठं आणि चालवणार कुठं अशी हालत होते मग. चला, झालेलं आहे काम, निघू आता. थोडी बाईकला पण रेस्ट भेटली त्याच कारणामुळं, कारण कंटिन्युअस आपण चालत होतो बाईक. आपण किती वाजता निघालो दादरवरून? हिंदू कॉलनीतून आपण निघालो साडेसहा वाजता. साडेसात झा साडेसात झाले, सात चाळीस झाला, एक तास झाला आहे गाडी चालून.
ह्याच कारणामुळं गाडी एकदम सावकाश सावकाश न्यावी लागते. आपण अशा बॅगा बांधतो आणि नंतर मग पडतात पाठी, पडतात तर पडतात. ॲक्च्युली काय आहे, मागच्याला प्रॉब्लेम होऊ शकतो याच्यामुळं, अचानक पडली तर. आता ह्याच्यामध्ये मी मागची बाग बॅग आहे ना, बरोबर बसत पण नाही त्यामुळं. आता माझी मागची बॅग इथे येते, असा सीन झाला सर्व, जास्त बॅग असल्यामुळं. चला निघू आता, झालेलं आहे. थोडं अर्ध्या अर्ध्या तासाने चेक करत राहू की बॅग व्यवस्थित बसली आहे की नाही ते. सिग्नल लागलाय. आज वातावरण मस्त आहे एकदम, पावसा पाऊस नाही एकदम, वातावरण पण एकदम थंड आहे. तर गाडी चालवायला पण मजा येते त्यामुळं. हे सर्व गाय बाईकने गावाला चालले सर्वजण. पणजी पुणे, पुणे एकशे आठ किलोमीटर, गोवा, अलिबाग. राईट साईडला आहे Goa, Alibag, J N T P, J N P T. पुणेला सरळ जायचं. किती मिनटं आहेत आता? आपला सरळ रस्ता आहे एकदम. इथून मारायचं आहे लेफ्ट, मारायचं आहे लेफ्ट, मारून राईटला जायचं आहे.
तर मित्रांनो, आता मला गावी जाऊन दुसरे पण काम करायचं आहे. ते म्हणजे आता आपल्याला जायचं आहे गण गावी गेल्यावरती घरी पोहोचल्या पोहोचल्या थोड्या वेळानंतर आपल्याला डेकोरेशन थोडंफार करायचं आहे गणपतीसाठी, कारण उद्या गणपती येणार आहेत. जोरात पाऊस, पावसाने एकदम पूर्ण जोरा जोरात पडायला लागला पाऊस. हो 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 हो. पुढे पण तुम्ही बघू शकता एकदम पूर्ण एकदम जोरात पडतोय पाऊस.